आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. माणगाव तालुक्यातील उतेखोलवाडी येथे सालाबादाप्रमाणे हनुमान जयंती उत्साहात साजरी. श्री हनुमान जन्मोत्सव सोहळा, रामायण पारायण, धार्मिक कार्यक्रम, कीर्तन अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करून शहरातील तसेच गावोगावी विविध मंदिरांमध्ये आज दिनांक 23 जुलै रोजी हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. रात्री उशिरापर्यंत मंदिराच्या बाहेर दर्शनासाठी भक्तांच्या रांगा लागल्या. हनुमान जन्मोत्सवानिमित्त उतेखोलवाडी येथे नवतरुण मंडळाच्या वतीने दिवसभर विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सकाळी रुद्राभिषेक, दुपारी ब्रह्मोत्सव आणि संध्याकाळी महाप्रसाद ठेवण्यात आला. यावेळी मंडळाचे प्रमुख विश्वस्त तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हनुमान जयंतीनिमित्त ग्रामस्थांनी उतेखोलवाडी येथून पालखी मिरवणूक खालू बाजाच्या ठेक्यावर तसेच हरिनामाच्या गजरात लहान थोर तसेच महिला मंडळांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवली. THAM MAT MARATHI NEWSसाठी संदेश बांदल, माणगाव, रायगड.
संत संताधिक संत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.